नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे फिश पॉईंट कोकण या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आता आपण आलो आहोत खेकडे पकडायला खाडीमध्ये. पुन्हा एकदा एक ब्लॉग टाकला होता मी याआधी. चला जाऊया खेकडे पकडायला. चुकला, गेला, शोधूया काय. चुकला हातात ना, चुकी झाली. टाकला होता मी, पण कसा काय गेला समजत नाही. पायाला होल बिल नाही ना. चांगला खेकडा गेला. पायाखाली पाहू शकता मेचनी मासा गावलेला आहे. मेच आहे वाटतं, छोटा आहे. बघू शकता एक गावली आपल्याला जाळ्यामध्ये. करता आला नाही, फास आली. आपल्या तीन खेकडे गेलेले आहेत, कारण पाणी जरा गदूळच आहे, त्याच्यामुळे फास येणारे दिसत नाहीत, ते गेले निघून. खेकडे आपल्यापासून मिस झालेले आहेत. वारा पण भरपूर आहे, त्यामुळे जाळ उलटं फिरत आहे, त्याच्यामुळे पूर्ण अशी आत जात नाहीत. आता थोडाच वेळ बघूया, नंतर निघून जाऊया, कारण पाऊस येण्याची शक्यता आहे.
इथे जरा पाणी दिसतंय व्यवस्थित. इथे करप भरपूर आहे, कालव. पाणी व्यवस्थित असतं तर नक्कीच कुर्ल्या भरपूर भेटल्या असत्या, चिंबोऱ्या, खेकडे. पायाला ना मित्रांनो भरपूर मासे छोटे छोटे आपटतात आहे माझ्या. मला वाटतं बहुतेक परतीचा मार्ग पकडावा लागणार आहे. नाही. मित्रांनो, तुम्हाला म्हाराई माहिती आहे का? मुळ्याचाच प्रकार असतो, बघू शकता. म्हाराई आहे, हा म्हाराई आहे, म्हाराई म्हाराई म्हणतात. खाडीची झाडं असतात चिपीची, त्याच्यामध्ये असतात भरपूर. बघूया आपल्या पायाखाली काय आहे.
नाही, खेकडा नाही. बघूया खेकडा भेटतो काय. पायाखाली होता, समजला नाही आहे. आलाय आलाय आलाय, खेकडा आलाय. जाता जाता एक भेटलाय परत. बघू शकता. हा बघा, बऱ्यापैकी आहे. खाली मोठा खेकडा आहे. बघूया, हे जाळं बसवलेलं आहे. पाणी एवढं गदूळ आहे की समजत नाही, तरी पण प्रयत्न करूया भेटतो काय. असं बरोबर आहे. तर आतापर्यंत 4 गेले आहेत माझ्या चुकून, 3च भेटले आहेत, ते पण छोट्या छोट्या आहेत. ढकलतो, बघूया. आलाय आलाय आलाय, बघू शकता. एक नंबर साईज आहे. बघू शकता. बघा कसा आवाज काढतोय. व्हिडिओ कसा काय वाटला तो नक्की कमेंटमध्ये कळवा. तर चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.